पूर्व पुण्याच्या पाणी टंचाईवर कायमस्वरूपी तोडगा. भाजपाचे नेते जीवन जाधव यांचा दूरदृष्टीपूर्ण प्रस्ताव चर्चेत. पूर्व पुण्यातील हडपसर, हांडेवाडी, उरुळी देवाची, उंड्री पिसोळी आदी भागांना दशकानुदशके पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. भाजपा pune उपाध्यक्ष जीवन बापू जाधव यांनी तयार केलेल्या अभिनव प्रस्तावामुळे आता दिलासा मिळणार आहे. मुख्य वैशिष्ट्ये: खडकवासला फुरसुंगी 34 किलोमीटर भूमिगत कालव्याला जोडणी, मार्गावरील जुन्या तलावांचं खोलीकरण व पावसाचं पाणी साठवण, ग्रॅव्हिटीद्वारे वीज खर्च शून्य पाणी पुरवठा, प्रभाग 41 सह हडपसर काळेपडळपर्यंत कायमस्वरूपी पाणी. जाधव यांनी योजनेची नावं सुचवली आहेत. कानिफनाथ पाणी योजना किंवा छत्रपती संभाजी महाराज पाणी योजना. हा प्रस्ताव 1961च्या ठोसर योजनेशी सुसंगत आहे. नागरिकांना स्वाक्षरी मोहिमेद्वारे पाठिंबा देण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात प्रकल्प लवकर पूर्ण झाल्यास पूर्व पुण्याच्या पाणी वनवासाचा अंत होईल.
आपण या स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभागी व्हावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती. या ठिकाणी आजपासून पुढचे 8 दिवस ही स्वाक्षरी मोहीम आपल्या भागामध्ये सुरू राहणार आहे. सर्व नागरिकांना विनंती, आपल्या वस्तीमध्ये, आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या भागातील एका या मंदिरामध्ये आपण या सह्याच्या मोहिमेसाठी आम्हाला कधीही निमंत्रित करा. आम्ही आपल्या सेवेसाठी, आपला या प्रस्तावाला पाठिंबा घेण्यासाठी आपल्यापर्यंत येतोय. पुढचे 8 दिवस आपण सहकार्य करा ही आपल्या सगळ्यांना विनंती. कष्टकरी असतील ही सगळी मंडळी ज्या पाण्याची आतुरतेनं वाट पाहत आहेत तो विषय मार्गाला लागेल अशासाठी आपण ही योजना प्राथमिक स्वरूपामध्ये मांडलेली आहे. त्याच्यामध्ये मग मी योजना मांडली, मग त्याच्यामध्येही काही त्रुटी असू शकतात, त्याच्यामध्ये अनेक नागरिकांच्या मनामध्ये काही संकल्पना असू शकतात. मग आपण असं ठरवलं, मी तयार केलेली योजना जनतेसमोर न्यायची आणि जनतेकडनं त्याच्यावरती काय अभिप्राय घ्यायचे आणि जनतेला त्याच्यामध्ये अजून काही चांगल्या सुधारणा कराव्याच्या वाटल्या तर त्या सुधारणा करायच्या आणि एक अंतिम अशी चांगली योजना शासनासमोर मांडून ती योजना शासनाकडनं करून घ्यायची आणि याच्यासाठी जनतेच्या स्वाक्षरीचा एक दणका आपण या शासनाला द्यायचा, ज्याच्यामुळं शासनाला कळेल की खरंच या लोकांची पाण्याची गरज आहे आणि ती भागवणं आपलं काम आहे. त्याच्यामुळं या कामाला गती येईल. त्याच्यामुळं असा विषय जनतेसमोर न्यायचा, जनतेची त्याच्यामध्ये जी भावना आहे ती भावना घ्यायची आणि ती भावना शासनापर्यंत पोहोचवायची आणि जे शासन जनतेचं काम करण्यासाठी आज तयार आहे त्यांच्याकडनं आपल्याला हवं असणारं काम करून घ्यायचं. असा एक छोटासा परंतु आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा विषय आपण शासनासमोर मांडतोय आणि त्याची सुरुवात आज आपण या दुर्गामाता मंदिरातनं करतोय आणि ते करण्यासाठी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही विषय चाललेला असतो. या विषयाला
इंजिनियर ज्याला म्हणतो आपण अगदी खरं सांगायचं किंवा अर्बन इंजिनियर म्हणतो, तर ते मला वाटतं बापू हे ते गुण पूर्ण आहेत. कारण की त्यांनी जो अभ्यास केला की हा कालवा ज्याप्रमाणे काढण्यात येणार आहे भूमिगत त्याच्या आजूबाजू किती प्रकारचे सरोवर आहेत हा त्यांनी चांगला अभ्यास केला आहे. खूप छान आराखडा तयार केलेला आहे. तर बापूंच्या मनात जे काही आहे इथं याची जी विकास व्हावा हा खूप उत्तम आहे, खूप उत्तम आहे आणि याचा नक्कीच सगळ्यांना खूप खूप लाभ होईल. बापूंना शतशः धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आहे, महादेववाडी आहे, या सगळ्या भागाला पाणी पुरवठा चांगल्या प्रकारे कसा होईल याची योजना खरंच तुम्ही हा प्रास्ताविक जो आहे प्रस्ताव पाणी पुरवठ्याचा चांगला तयार केलेला आहे. कारण बापू मला माहिती आहे की ज्या वेळेला रेल्वेच्या पुलाचा विषय व्हायचा, अंडरपास का उड्डाण पूल हा विषय अत्यंत रखडलेला होता, पण त्यावेळेला तुम्ही एक नकाशा तयार केला होता की दोन अंडरपास करावे आणि त्याचंच अनुकरण आम्ही केलं. म्हणजे मी निवडून आल्यानंतर बापूंनी मला काही कामं सुचवली, त्यातले हे दोन कामं बापूंनी मला चांगली सुचवली होती की आपण जर या उड्डाण पुलाला उशीर होत असेल तर आपण अंडरपास कसे करावे आणि कुठून करावे. म्हणजे त्या बाबतीत बापूंनी जी आम्हाला सुचवलं बापू त्याचप्रमाणे स्टँडिंगला मी असताना तो ठराव पास करून ते दोन्ही अंडरपास केले. म्हणजे बापू जर त्यावेळेला नगरसेवक असते तर या भागाचा किती विकास झाला असता त्याचं ते एक उदाहरण आहे.